हाय करा.
हाय.
आम्ही कुठं आलोय माहितीये का? गार्डनला आलोय. दीदीला खूप दिवस झालं आणलंच नव्हतं.
वा.
म्हणलं चला. हे बघा, आमच्या इथलं गार्डन आहे. पुनावाला गार्डन म्हणतात ह्याला, पुनावाला गार्डन. खूप सुंदर आहे बघा, खूप छान केलेलं आहे. आता व्हिडिओ हलत असेल चालताना बघा. भारी आहे, पण पाऊसच यायला लागला असं नाही का, त्याच्यामुळे बघू आता. पाऊस आला तर ठीक आहे, नाही आला तरी ठीक आहे.
भेळ खायची का?
हो, आधी तिला झोक्यात बसू, मग भेळ खाऊ. हो का? बघा, खूप सुंदर वाटतंय. खूप वर्षाने म्हटलं तरी आलोय आम्ही. दीदी एक वर्षाची झालती ना, त्याच्यावर आता आलोय आम्ही. <laughs> आपली दीदी तीन वर्षाची कंप्लीट, चौथं वर्ष संपलं तर पाचवं लागलंय.
तिथून
हा,
हॉर्स बघायचा हॉर्स.
तुम्हाला आता हॉर्स पण दाखवते, सगळं दाखवते. ही बघा हिरोईन है का? हो का? हॉर्स छान आहे, मस्त आहे, भारी वाटतंय बघा. का एंट्री लय सुंदर वाटते.
दोन रुपयाची भेळ.
हा,
दोन रुपयाची बघ.
दोन रुपयाची फलटणची वय. फलटणमध्ये बाय लय महाग आहे गार्डन म्हणलं की. इथं बरं आहे आमच्या इथं, मस्तपैकी झोका बिका छानपैकी सगळंच आहे. आता तुम्हाला दाखवते पण बघा मी बसल्यावर.
बस
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आता तुम्ही तिथे झोक्यात बसवा की पोरीला आणि मला, मग जावा. चला बाय बाय.
ती
कुठं?